ओला उबेर यांच्या पाठोपाठ आता झिरो राईड हे नवीन ऑनलाइन रिक्षा व कॅब बुकिंग ॲप प्रवाशांना उपलब्ध झालंय विशेष म्हणजे अन्य ॲपप्रमाणे प्रमाणे येथे कोणतेही कमिशन आकारलं जाणार नसल्याने चालकांना त्यांच्या कष्टाचा पूर्ण परतावा मिळणार असून प्रवासाचे भाडेही अन्य ॲपपेक्षा कमी असेल असा दावा जिओ राईड या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शैल उमराणी यांनी पत्रकार परिषदेत केला हे ॲप पुणेकरांसाठी उपलब्ध झाल्याची माहिती उमराणी यांनी यावेळी दिली यापूर्वी मुंबई आणि नाशिक येथे या ॲपची सेवा उपलब्ध झाली आहे चालकांची पिळवणूक थांबवण्यासाठी आम्ही हे झिरो कमिशन टॅक्सी बुकिंग ॲप तयार आहे यातून प्रत्येक फेरीचे भाडे थेट रिक्षा आणि कॅब चालकांना मिळणार आहे असे उमरानी यांनी स्पष्ट केले वेटिंग चार्ज नाईट चार्ज असे इतर कोणतेही छुपे चार्जेस यात नाही यासाठी रिक्षाच्या फेरीला प्रति किलोमीटर सतरा रुपये तर कॅबच्या फेरीला प्रति किलोमीटर सव्वीस रुपये शुल्क आकारले जाणार आहे जो राईड प्रॉब्लेम लिमिटेडचा फाउंडर आणि सीईओ बोलतो ठीक आहे तर आपला ॲप जे काय एक्झिस्टिंग मार्केटमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय हे तुम्हाला जरा असा फरक सांगतो ठीक आहे सर आजपर्यंत जे काय ड्रायव्हरनी कमिशन देत होते ठीक आहे पर राईडवरती कमिशन जात होता दहावीस टक्के ठीक आहे तर आपण ह्याला मंथली रिचार्जमध्ये घेऊन आलेलं आहे आणि हे इंडियामध्ये पहिली आपली कंपनी आहे की दोन हजार तेवीसमध्ये हे अनाऊन्समेंट झाला आणि रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे ठीक आहे आता आपलं बघून जे काय आता कंपनी सबस्क्रिप्शनमध्ये घेऊन येतात ठीक आहे ऑलरेडी आम्ही वेबसाईटवरती वगैरे रजिस्ट्रेशन करून आम्ही दोन हजार तेवीसमध्ये फक्त काय लॉन्च होण्यामध्ये जरासा वेळ लागला तर आता ऑटोसाठी आहे सत्तर रुपये पर किलोमीटर मिळते आणि पिकअप चार्ज दहा रुपये मिळते सर नाईट चार्ज वेटिंग चार्ज हे सगळं ड्रायवरनं मिळतो जे काय युजरचा जे काय बिल आहे ते पूर्ण बिल आता ड्रायव्हरच घ्यायचं आहे कंपनीचं अकाउंटसुद्धा नाही आहे सर आपल्या तिथं ठीक आहे तर कॅबसाठी आहे ना सर आजच आम्ही म्हणजे लॉन्च करतो कॅब पुणे मुंबई आणि नाशिकमध्ये तर सव्वीस रुपये पर किलोमीटर आपण देतो त्याला पर किलोमीटर आणि पिकअप चार्ज तीस रुपये हे फोर व्हीलरसाठी ते आजपासूनच मिळायला सुरुवात होतील आणि आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन प्लेस्टोरवरती जाऊन जो रायड हे ॲप ड्रायवरचं आहे ठीक आहे तिथनं तुम्ही डाउनलोड करू शकताय आणि ज्यावेळी डाउनलोड करताय तुमचं के वाय सी वगैरे मागतील फक्त नावाने मोबाईल नंबर ईमेल आय डी टाकायचं आहे आरशी बुक आणि ड्रायव्हिंग लायसन्स आणि व्हायकलचा एक फोटो हे टाकून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे सर ऑटोसाठी पाच हजार फर्स्ट अर्निंग फ्री असणार आहे तोपर्यंत तो कोणीही रिचार्ज मारायचं नाही आहे सर ज्यावेळेस अर्निंग हे कम्प्लीट होतील ऑटोचे पाच हजार मग त्याच्यानंतर ते रिचार्ज मारायचं आता थोडी आपली ड्रायव्हर लोकांनी रिचार्ज पण मारायला त्यांना आम्ही कॉल करून सांगतो की रिचार्ज काय नाही आहे तुम्हाला फ्री आहे तर कॅबसाठी आहे ना सर दहा हजार अर्निंग फ्री असणार आहे ठीक आहे त्यांचं पण प्रोसेस सेम आहे ओके तर आ, पुणे पुणेकरांना आणि पूर मुंबईकरांना नाशिककरांना फर्स्ट राईड आम्ही युजरसाठी फ्री देतो ठीक आहे एक युजरनी एक्सपिरियन्स घ्यावं आजपर्यंत सगळे ॲप वापरले आहेत आणि हे आपण महाराष्ट्रीयन ॲप आप हे पहिल्यांदाच लॉन्च झाल्यामुळं एक एक्सपिरियन्स सगळ्यांनी घ्यावं म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो